आमदार वैभव पिचड व इतर नेत्यांच्या भाजपा प्रवेशाचे खोडसाळ वृत्त देणारे किरण हेगडे कोण? News Marathi cross check. आता वैभव पिचड, विश्वजित कदम, अमित देशमुखही भाजपच्या वाटेवर असे खोडसाळ वृत्त काल एका न्यूज पोर्टलने दिले आणि राज्यभर एकच खळबळ उडाली. आमदार वैभव पिचड यांनी लगेचच या बातमीचा इन्कार केला व हे वृत्त खोडसाळ असल्याचे सांगितले. जातीयवादी शक्तींबरोबर आपण कदापि जाणे शक्य नाही असेही त्यांनी सांगितले. कोणतीही शहानिशा न करता, माहिती न घेता, संपर्क न करता अशी निराधार बातमी पेरणारे न्यूज पोर्टल आहे तरी कोणते व कोणाचे याचा शोध आम्ही घेतला व धक्कादायक माहिती समोर आली. ही बातमी देणाऱ्या पोर्टलचे नाव किरण हेगडे लाईव्ह असे आहे. सदर बातमी किरण हेगडे व रेनी अब्राहम यांनी केली असल्याचे दिसते. पोर्टलवरच्या इतर बातम्यांचा आम्ही आढावा घेतला. बऱ्याचशा बातम्या ह्या एकतर काँग्रेस विरोधी आहेत किंवा भाजपची बाजू सावरणाऱ्या आहेत. लगोलाग आम्ही किरण हेगडे यांच्या फेसबुक अकाउंटलाही थेट भेट दिली. किरण हेगडे हे महाशय स्वतःला वरिष्ठ पत्रकार म्हणवून घेतात. फेसबुकवर त्यांच्या मित्रयादीत 259 मित्र आहेत. त्यांनी लाईक केलेल्या पेजेसची अर्थात त्यांच्या आवडत्या पेजेसची यादी आम्ही बघितली. एकूण 8 पेजेस त्यांचे आवडते आहेत. त्यात एक पेज आहे नरेंद्र मोदी यांचे, दुसरे पेज आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे, तर 2 पेजेस आहेत भारतीय जनता पक्षाची, म्हणजेच निम्मी यादी भाजपाशी संबंधित आहे. आणि एक पेज आहे हिंदुत्ववादी विचारक राजीव मल्होत्रा यांचे. त्यामुळे या यादीवरून किरण हेगडे यांचा कल कुठे आहे हे एव्हाना आपल्या लक्षात आले असेलच. आणि मग या बातमीमागची प्रेरणा काय आहे हेही आता तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पंडित नेहरूंवर टीका करणे, एका घटनेसाठी दुसऱ्या घटनेचा फोटो वा व्हिडिओ टाकणे, हळदीच्या पिकाऐवजी नारळाची झाडी दाखवणे अशा भाजपच्या IT सेलच्या अनेक करामती आपण रोजच सोशल मीडियावर बघत असतो व त्यातला खोटेपणाही लोकांच्या आता लक्षात येतो. परंतु IT sale व्यतिरिक्त काही न्यूज पोर्टल, काही पत्रकार पत्रकारितेची मूल्य तत्व पायदळी तुडवून भाजपाला मदत करताना दिसत आहेत. पत्रकारितेची काही म्हणून मूल्ये आहेत, तत्व आहेत. निदान पत्रकारांनी ती कसोशीने पाळण्याची गरज आहे. परंतु स्वतःला ज्येष्ठ पत्रकार म्हणून घेणारे जर ही मूल्ये पायदळी तुडवायला लागली तर जनतेने माध्यमांकडून प्रामाणिकपणाची अपेक्षा कशी ठेवायची? न्यूज मराठीसह निखिल देशमुख.
आपल्या सभोवतालच्या प्रत्येक घटनेशी अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा News Marathi व प्रेस करा बेल आयकॉनवर आणि रहा प्रत्येक घटनेशी अपडेट.